नमस्कार, श्रिया फॅशनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कालच्या सेशनमध्ये लक्ष्मी कॉईनचा बुट्टा तुम्हाला पूर्ण करून दाखवला. तर मी काल बोलली होती की आपण लेसेसचे पॅटर्न स्टार्ट करू. तर आत्ता मी तुम्हाला एक लेसचा पॅटर्न तयार करून दाखवणार आहे. तर काय करायचं आहे, स्केलनं इथे साधारणतः तुमची जागा किती असेल ना त्याच्यावर डिपेंड आहे. तर मी इथे एक 3 इंचाची लाईन ड्रॉ करत आहे. एक 3 इंचाची लाईन मी ड्रॉ केलेली आहे. ठीक आहे, ही लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर जरीअरीच्या धाग्याने इथे मणी वापरते मी. हे 4 mmचे मॅट फिनिशिंगचे मोती आहेत आणि हे आहेत ते आपले शुगर बीड्स आहेत. तर मी ह्या दोन मण्यांचा वापर करणार आहे. आधी स्टार्टिंगला आपल्याला हे मणी लागणार आहेत. तर काय करायचं आहे, पहिलं स्टार्टिंग करायचं आहे ते एक मणी टक करायचा आहे. त्यानंतर एक चेन स्टिच. एक लक्षात ठेवा, जी तुम्ही मधली चेन स्टिच टाकणार आहे त्याचा डिस्टन्स लास्टपर्यंत सेम राहिला पाहिजे. चुकून पण वेगळा लहान मोठं करायचं नाही आहे. चुकून जरी तुम्ही लहान मोठं केलं तर त्याचा शेप जो येणार आहे तो पूर्ण चेंज होईल. मी दाखवते तुम्हाला इथे, तुम्ही बघू शकता माझा दोन्ही चेन स्टिचमध्ये डिस्टन्स सेम आहे आणि तो सेम आलाच पाहिजे. परत एक मणी आणि परत एक छोटीशी चेन स्टिच सेम डिस्टन्सची, परत एक मणी, परत एक चेन स्टिच, परत एक मणी, परत एक चेन स्टिच, परत एक मणी. खूप सिंपल हा लेसचा पॅटर्न आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतो. तुम्ही ब्लाऊजच्या इवन स्लीवच्या बॉर्डरला ह्या लेसचा वापर करू शकता. मी एक 4-5 लेसेसचे पॅटर्न घेणार आहे. अशा पद्धतीने एक चेन स्टिच, एक मणी, एक चेन स्टिच, एक मणी मी अशा पद्धतीने आता इथे टक केलेला आहे. लास्ट मोती मॅट फिनिशिंगचा 4 mmचा आहे तो मी इथे टक करते आणि ह्याला आपल्याला लॉक करायचा आहे.
हे इथं झालेलं आहे. तर आता पुढे काय करायचं तर ते मी सांगते तुम्हाला. ह्या शुगर बीड्सचा वापर करणारे. आधी स्टार्टिंग करताना लक्ष द्या व्यवस्थित. धागा काढलेला आहे. आपल्याला दोन दोनच मणी घ्यायचे आहेत किंवा तीन तीन. मी इथे दोन दोनच घेते. अशा पद्धतीने हे टकिंग करून घ्यायचं आहे नागमोडी. तुम्ही बघत असाल, मस्त एक आयडिया आहे, नवीन शिकायला मिळते ह्याच्यामध्ये. लेसेसचा एक नवीन पॅटर्न आहे हा, खूप इझी आहे. सिंपल बॉर्डर करायची झाली तर ह्या लेसचा वापर आपल्याला करता येतो. नागमोडी टाईप पूर्ण मणी टक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने नागमोडी स्टाईल पद्धतीने आपण हे मणी टक करून घेतोय. आता मी इथे बघत असाल तुम्ही एंडिंगला काय करते ते नीट लक्ष द्या. आपल्याला रिव्हर्स राऊंड करून परत यायचं आहे. आता आपण अशा पद्धतीने टक केले, आता आपल्याला असं करायचे आहे. तर ते मी कसे करते ते बघा. हा झाला राऊंड तयार. हा राऊंड तयार झाल्यानंतर इथं एक चेन स्टिच टाकायची आहे. ही चेन स्टिच टाकल्यानंतर परत मणी घ्यायचेत आणि टक करायचे आहेत. प्रत्येक ह्याला टर्न मारताना चेन स्टिच टाकायची. हे बघा, पहिले 3 मणी घेतले, नंतर 2 मणी घेतले.
हे 2 मणी घेतले. इथे परत चेन स्टिच टाकली. तुम्ही लेसचा पॅटर्न बघत असाल, खूप छान दिसतो, खूप म्हणजे खूप मस्त दिसते. इथून परत 3 मणी, 2 मणी, टोटल 5 मणी आरामात बसतात आहे. 2 मणी, 3 मणी टक केले की परत एक चेन स्टिच, परत सेम प्रोसेस. अशा पद्धतीनं आपल्याला ही लेस पूर्ण करून घ्यायची आहे. तुम्ही बघत असाल किती मस्त दिसते ना ही लेस, खूप छान मस्त. अशा पद्धतीनं आपली ही लेस कंप्लीट व्हायला आलेली आहे. अजून खूप छान छान पॅटर्न शिकायला मिळणार आहेत, आपण खूप घेणार आहे. त्याच्यातून तुम्ही तुमचं इन्कम स्टार्ट करणार आहे शिकून. बेसिक झाला की तुम्ही लगेच, जर तुम्हाला ड्राफ्टिंग येत असेल किंवा तुमच्या इथे कोणी तुमच्या ओळखीमध्ये असेल ज्यांना ड्राफ्टिंगचं येतं, त्यांच्याकडनं तो ड्राफ्ट घेऊन तुम्ही हे सिम्पल सिम्पल वर्क मी शिकवले, ते कॉईन वर्क शिकवले, कॉईनच्या बुट्ट्या शिकवल्या आहेत, त्याचा वापर करून हे अशा पद्धतीने ही लेस कंप्लीट झाली. किती मस्त दिसते ना. ठीक आहे, आज इथेच थांबूया आपण. आता दुसरा लेसचा पॅटर्न पाहूया उद्याच्या सेक्शनमध्ये.